गणपती बाप्पा मोरया.
विसर्जनच्या दिवशी तरी नीट करून ठेवा.
अशीच घेऊ ना. थांबा थांबा. तर मंडळीनू, गणपती माझ्या समोरच्या रूममध्ये काकांनी घेऊन इल्ले असत. तर आपला गणपती आता हो बसूचो असा, गणपती बसून झालो, आता त्याची स्थापना करूची असा. तर गणपती बसून वगैरे झाल्यानंतर त्याची आरती बिरती सगळा जा असा तर तुमका पुढे बघू गावात. तर तुम्ही बघू शकता गणपतीची मूर्ती एक नंबर असा. बघा, सांगा कशी आहे ती मूर्ती. तर पुढे पुढे काय होता आता तुम्ही तुमका तर माहितीच आहे, गणपतीची आरती होतली, पूजा होतली, नैवेद्य दाखवतले, नंतर मग काय नाही काय बनवतले जेव खाव. तर ह्यो असा माझ्या समोरच्या रूममध्ये जे काका आमचे रवतात त्यांचो गणपती असा, त्यांनी हा गणपती विराजमान केलेलो असा. तर मंडळींनो, गणपतीची पूजा वगैरे सर्व करून झाली, त्याच्यानंतर आरती सुरुवात झाली, आरती पण करून झाली आणि आरतीच्या नंतर आता जो पुढचा जो कार्यक्रम आहे तो म्हणजे नैवेद्य आणि महाप्रसाद. महाप्रसाद म्हणजे त्यांनी काय केलं नाही, सगळ्यांकाच जेवक बोलवलं नाही, जेवढे त्यांच्या फ्लोअरला जे माणसं रवतात ते सगळेच जेव केलेले. आणि हे सगळेजण आरतीत एक नंबर सगळ्यांनी आरती म्हटल्यानी आणि आरती वगैरे मस्त झाली, एक नंबर वाटला. गणपती गावाक जो असता तसाच थोडा फील माका मुंबईत पण इलाच. तर गणपती खंय पण बसान ते, गावी बसान ते, मुंबईत बसान ते भारीच वाटता. त्यामुळे गावाक काय जावक पावला नाही माका आता, त्यामुळे गणपती ह्यो मुंबईतच मी एन्जॉय करतोय. तर चला तर आता पुढे बघूया आता कसा काय ता पुढे पुढे आता तुमका बघू गावात काय काय होता आता. चला तर बघूया.
तर मंडळीनो, आरती वगैरे सगळं आमचा करून झालेला असा. आता वेळ झाली आहे ती जेवची. चला तर आता जेवण वाढून घेतली आता मंडळींका सगळ्यांका, जे जे इलेत ते मित्रमंडळी. तर तुम्ही बघू शकतास मूर्ती काय छान आती. चला तर आता डायरेक्ट आपण जेवक बसूया. तर मंडळीनो, हे पापड आणि भजी तळलेली असा आणि हे असत पुरणपोळी आहे. आजचो स्पेशल मेन्यू. हैता काय गोडा पाणी बनवलेला असा, सा आमटी बनवलेली असा आणि ह्या तूप घालून गोडा पाणी घालून दिलेला असा माका जेव. आणि पुरणपोळी एक मस्त की तूप लावलेला असा गरम गरम. तर मंडळींनो, येवा जेवक येवा जेवक येवा म्हणजे मीच आता त्यांच्याकडे जेवक असं आहे.
पैसे चिकन खिलाती है.
तर काकीने एकदम भारी मस्तपैकी पुरणपोळी वगैरे बनवल्या नव्हते आणि भात आणि आमटी जी काय बनवल्या ना असा एक नंबरच लागली जेव. तर भारीच लागता जेवताना. पहिल्यांदाच खाल्लंय मी अशी पुरणपोळी आणि सार आणि भात त्याच्या संगडा. चला तर आता हेच व्हिडिओ आपलं थांबूया. तुमका जर व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.